श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. या शुभ दीपावलीच्या दिवसांमध्ये तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य देणारे स्वामींचे आशीर्वाद प्रत्येक क्षणाला प्राप्त हो. जर तुम्ही या संदेशाला उघडले आहे तर पुढील काही मिनिटे ऐकून घ्या. स्वामी माऊलींचा दिव्य चमत्कारिक संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या जीवनात तुमचे जीवन चमकवणारे काही भाग्यात लिहिल्या जात आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमची भरभराट आणि तुमची धनवाढीची शक्यता दाट आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही उघडला आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, जिथे उत्सव आहे, प्रकाश आहे आणि आनंद आहे, ती तिथे दिवाळीचा आनंदित उत्सव आहे. जिथे तुम्ही श्रद्धेचा दीप लावाल तिथे दिव्य प्रकाश होईल आणि तुम्ही आनंदित व्हाल. तू लावलेल्या प्रत्येक दिव्यातून मिळणारा प्रकाश तुझ्या जीवनाला अधिक उज्ज्वल करणार आहे, तुझ्या भाग्यात चमत्कार लिहिणार आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या नशिबाचे द्वार मी उघडत आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांनी आता तुम्ही पुढे जाणार आहात, म्हणून प्रयत्न थांबवू नका. अडचणी येतील, कारण या सृष्टीत ज्याप्रमाणे सकारात्मकता आहे त्याचप्रमाणे नकारात्मकता सुद्धा आहे. पण तुम्ही तुमच्या मनाने सक्षम व्हावे, समृद्ध व्हावे आणि त्या नकारात्मक ऊर्जेला हरवावे. यासाठी मी तुम्हाला शक्ती प्रदान करतो. मी तुम्हाला उंच होण्याचे आशीर्वाद प्रदान करतो. आज माझा प्रिय बाळ ज्या ठिकाणी हा संदेश ऐकत आहे त्याच्या जीवनातून सुख समृद्धीचे द्वार नेहमीसाठी उघडल्या जाईल. त्याच्यासाठी भरभराट आणि आनंद येत आहे. या दिवाळीत तुम्ही अधिक सुखाला आकर्षित कराल. तुम्ही तुमचे ऐश्वर, सुख आणि आनंद आणि नात्यातील गोडवा अधिक वेगवान गतीने प्राप्त कराल, कारण तुमची इच्छा आहे ती तुम्ही माझ्यापुढे प्रगट केली आहे. अनेक दीपातून निघणारा प्रकाश तुम्हाला उज्ज्वल भविष्याकडे नेणारा ठरणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मला तुमची मदत करायची आहे, ती तुम्ही योग्य वेळेवर स्वीकार करावी. जेव्हा मी दरवाजे उघडतो तेव्हा त्यात तुम्ही प्रवेश करण्यासाठी तत्पर असावे. तत्पर असाल तर होय देवा, मी तत्पर आहे. तुमच्या आयुष्यात बदल, परिवर्तन घडणार आहे जे तुमच्या शुभता आणि शक्यता वाढवणारे आहे. कधीकधी तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटू शकतात, पण एक प्रयत्नात यश येणारे आशीर्वाद मी पाठवेल आणि तुम्ही ते स्वीकार करावे. तुमच्या उच्च जीवनासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. देव म्हणतात, बाळा, श्रद्धेचा दीप लावल्यावर विश्वास ठेव की जो मिळणारा प्रकाश आहे तो तुला अंधारातून बाहेर करणारा असेल, तुला दिव्य प्रकाश देणारा असेल. दिव्याच्या आकारावर त्याचा प्रकाश ठरत नाही, तर तो तुमच्या मनातील त्या प्रकाशाला आकर्षित करतो आणि तुम्हाला उज्ज्वल भविष्य प्रदान करतो. देव म्हणतात, तोच तुझ्या मनातील दिव्य प्रकाश वाढवणारा एक दिवा आहे जो तू तुझ्या मनात श्रद्धेने पेटवायचा आहे. बाळा, श्रद्धा आणि विश्वास आपल्या भगवंतावर ठेव. विश्वास इतका ठेव की तू जे काही मागत आहेस तेच तुला मिळावे. एक दिवा माझ्यासाठी पेटव आणि त्याला सांग की हा माझा दिवा माझ्या स्वामींसाठी आहे. तेव्हा तुझ्या जीवनातील त्या नकारात्मक गोष्टी, ते नकारात्मक विचार, ते बुरसटलेले विचार निघून जातील आणि त्या जागी दिव्य प्रकाश जो तुझ्या स्वामींचा आहे, तुझ्या स्वामी शक्तीचा आहे, तो तुझ्या जीवनात प्रकाशमान करेल आणि तुला आनंद प्रदान करेल. देव म्हणतात, बाळा, तुला आजपर्यंत असं वाटत आहे की काही तुझ्याकडून हरवलं आहे, कोणी ते काढून घेतलं आहे किंवा तुम्ही ते गमावलं आहे. तर आता घाबरून जाण्याचे कारण नाही. तुमच्या आयुष्यात ते सर्व काही तुम्ही अगदी आनंदात प्राप्त कराल जे याआधी हरवलेलं वाटत होतं, कुठेतरी हरपलं असं वाटत होतं किंवा ते कोणी तुमच्याकडून काढून घेतलं असं वाटत होतं. आता तुमच्या नशिबात ते सर्व काही मिळणार आहे, त्यातील आनंद तुम्हाला दिला जाणार आहे. आजपर्यंत काही गोष्टींमध्ये तुमच्या शक्यता तुम्हाला असे वाटत होते की खूप काही अशक्य आहे, पण आता देवाने तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत. तुमच्यासाठी जसे काही एक प्रकाशमान दिव्य छत तयार केल्या जात आहे, त्या छताखाली तुम्ही संपूर्णपणे सुरक्षित असाल, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतो. देवाचा दिव्य प्रकाश तिथेच येऊन पोहोचतो जिथे त्यांचे भक्त देवाचे नामस्मरण श्रद्धेने भक्तीने करतात. तूही ते करत आहेस, म्हणूनच आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. माझ्या प्रिय बाळा, माझी मदत तुला कुठल्याही क्षणी प्राप्त होईल. माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुझ्या जीवनात प्रकाश निर्माण करतील. जो दिव्य स्वरूपाचा असेल, स्थिरकाल चिरकाल तो टिकेल, कारण तो दिव्य आहे.
बाळा, ज्या क्षणाला तू तुझ्या वास्तूत, तुझ्या घरात माझ्यासाठी जो काही दिवा लावतोस, माझे नाम जप करतोस आणि श्रद्धेने मला हाका मारतोस, त्या क्षणाला माझा दिव्य चमत्कारिक आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतो. मी तुझ्या आजूबाजूला, तुझ्या अवतीभोवती आहे. माझा दिव्य वलय तुझ्यासाठी तेजमान दिव्य प्रकाश निर्माण करतो आणि तुला प्रत्येक संकटातून वाचवण्यासाठी प्रकाश दिव्य होतो आणि तू त्या प्रत्येक संकटांना पार करून पुढे जातोस. बाळा, मी निरंतर तुझी मदत करत असतो, ती तू स्वीकारतोस आणि आनंदी असतोस. कधी कधी तुला असे वाटते की काही गोष्टी अशक्य आहेत, पण त्या सर्व काही शक्यता मी वाढवत आहे. अशक्य गोष्टी दूर जातील आणि शक्यता वाढू लागतील. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेली दिवाळी आहे. प्रत्येक क्षण आनंदात घालवा. प्रत्येक नाते हे तुम्हाला जपण्यासाठी आहे. बाळा, तू ठेवलेला माझ्यावरचा विश्वास, प्रेम, भक्ती आणि श्रद्धा यामुळे मी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. ही दिवाळी सुखाची, आनंदाची आणि उत्सवाची आहे. प्रत्येक क्षणाला आनंदी व्हा. कुणी रागावले असेल तर ते मनातून काढून टाका. कुणी काही बोलले असेल तर ते या क्षणापासून विसरून जा, कारण हा सण आहे तो उत्सवाचा, आनंदाचा. प्रत्येक ठिकाणी ते प्रेम ओसंडून वाहू द्या आणि आनंद तुम्हाला मिळू द्या, कारण ते थांबवण्याची स्थितीही तुमचे दुसरे मन निर्माण करते, जिथे कलह, क्लेश, वाद विवाद आणि खूप काही मनात साचलेले असते. ते सर्व काही मनाला गढूळ बनवते आणि त्यामुळे नाती दुरावतात, नात्यात दोष निर्माण होतो आणि नाती तुटतात. म्हणूनच काही गोष्टी आज माझा हा संदेश ऐकून सोडून द्या, तिथेच विसरून जा. राग, द्वेष मनात धरू नका, ठेवू नका. कोणी कधीतरी तुम्हाला दुखावले जरी असेल तरी आज त्यांना माझ्यासाठी क्षमा करा आणि पुढे चालत राहा, कारण पुढील काळात तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद आहे. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि तुमच्यासाठी खूप काही वेगवान प्रगती देणारी ठरणार आहे. माता महालक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेऊन आलेली ही दिवाळी तुमच्यासाठी खूप काही आनंद देणारी आहे. तुमच्या प्रगतीत वाढ होणार आहे. आर्थिक संपन्नता, आरोग्य यांनी परिपूर्ण करणारी ही दिवाळी आहे.
यावेळेस दिवाळीला जेव्हा दिवे लावाल तेव्हा काही क्षण डोळे मिटून माझे स्मरण कराल. त्या क्षणाला मी तुमच्या अवतीभोवती असेल, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करेल आणि तुमच्या इच्छा पूर्ण करेल. मी तुमच्यासाठी काही भेटवस्तूही देणार आहे. योग्य वेळेवर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. ते तुमच्यापर्यंत आणणारही तुमचेच नाते असेल, जे मी त्यांना त्या बुद्धीनुसार ते देण्यात येणार आहे. बाळा, तेव्हा ते स्वीकार कर, कारण ते तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुम्हाला तो आनंद मिळेल. तो आनंद मला तुमच्या मुखावर बघायचा आहे. तो आनंद मला तुम्हाला द्यायचा आहे. जर तुम्ही भेटवस्तूंसाठी तयार असाल, सज्ज असाल तर आत्ताच होय देवा भेटवस्तू स्वीकार आहे असे टाईप करा. त्या भेटवस्तूंमध्ये माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुमच्या जीवनात प्रवेश करतील आणि तुमचे जीवन अद्भुत, आनंददायी आणि खूप काही मोठ्या आशीर्वादाने भरल्या जाईल. जर तुम्ही हा आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा आनंद स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद जसजसे तुझ्यापर्यंत पोहोचतील तुझे अशांत मन शांत होईल, ते धीर गंभीर आणि शुभ परिणामाला तयार होईल. ज्या क्षणाला तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव घेऊ इच्छिता, तुम्ही तयार केल्या जात आहात त्या शुभ अनुभवांसाठी. जर तुम्ही हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर देव तुमच्यासाठी कुठल्याही क्षणाला चमत्कार पाठवतो, आनंद पाठवतो. ते स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण आनंद हा तुमचा सर्वस्वी अधिकार आहे. जेव्हा माझे बाळ माझ्यापर्यंत येऊन आनंद मागतं, प्रार्थना करतं, ती मी प्रार्थना स्वीकार करतो, आनंद पाठवतो आणि तुम्ही तो स्वीकार करावा यासाठी मी तुम्हाला पुढे नेतो. तुमची ऊर्जा वाढावी यासाठी मी तुम्हाला त्या दिव्य माझ्या प्रकाशाने परिपूर्ण करू इच्छितो. कधीही माघार घेऊ नका. ज्या काही इच्छा आहे त्या माझ्यापुढे प्रगट करा, कारण त्या पूर्ण करणारे आशीर्वाद मी देऊ शकतो. मी तुमचा देव आहे. मी अशक्य गोष्टी शक्य करू शकतो. म्हणूनच तुमच्या सर्व काही इच्छांना प्रगट करा. चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मांमुळे तुम्ही सर्व काही आकर्षित कराल जी तुमची इच्छा आहे. कधीकधी तुमच्याकडे कोणी मदत मागेल तेव्हा ती मदत त्यांना द्या, कारण त्या मदतीतून तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल.
कधीकधी कुणासाठी आनंद वाटा, कारण आनंद वाटल्याने तो अधिकाधिक वाढी लागेल. कधी कुणाची मदत करा तर कधीकधी काही आपल्या जीवनातील सुखद अनुभव इतरांनाही सांगा. काही दैवी अनुभव इतरांना सांगा, त्यामुळे इतरांच्या हरलेल्या मनाला तो दिलासा मिळेल आणि तुम्हीही त्याचा आनंद घ्याल. देव म्हणतात, बाळा, माझी मदत तुला कुठल्याही क्षणाला प्राप्त होतील, ते स्वीकार कर, कारण वेगवान गतीने मी आशीर्वाद पाठवत आहे, ते स्वीकार कर. आज या रात्रीतून तुमच्यासाठी आनंद येईल, चमत्कार घडेल. उद्या जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा एक आनंदाची बातमी तुमच्या दारी असेल, ती स्वीकार करा, आनंदी व्हा आणि अधिक प्रगतीसाठी प्रयत्न करत राहा. कर्म करत राहा. कर्म ते करा जे स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही चांगले असतील. कुणाच्याही विरोधात कार्य करू नका किंवा कुणाचाही विरोध करू नका आणि कोणी तुमचा विरोध करत असतील तर ते सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण माझी मदत ही तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही जेव्हा मला देव मानले आहे तेव्हा देवाच्या चरणाशी सर्व काही चिंता सोपवून निश्चिंत व्हा. या जीवनात तुम्हाला कधीही कुठेही काहीही कमी पडणार नाही. आरोग्य, आनंद आणि विपुलतेचा आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या आरोग्यात ते शुभ परिवर्तन तुम्ही बघाल. तुमचे नाते आता तुमच्याशी सुसंवाद करतील. जे नाती दुरावलेली होती ती आता काही दिवसात तुमच्याकडे येतील, तुमच्याशी सुसंवाद घडतील आणि तुमच्यातील वादविवाद नष्ट होतील. मला माहीत आहे काही गोष्टी तुमच्या विरोधात घडल्या आहे. तुमचे मन कधीकधी अशांत आहे. त्या मनाला शांत करणारा हा दैवी संदेश तुम्ही ऐकतानाच तुमच्या मनात ती शांतता प्रवेश करेल, कारण ती मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितो. तुम्ही काही काळापूर्वी काही विरोधाचा सामना केला आहे, पण आता तो सर्व काही विरोध मावळून जाणार आहे आणि त्या जागी तुम्हाला आनंद आणि खूप काही अशा गोष्टी मिळतील ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. मला माहीत आहे की तुमची प्रतीक्षा लवकर संपावी म्हणून तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, तर आता ती प्रार्थना स्वीकार करतो आणि तुम्हाला लवकरच ते आनंद देतो. देव म्हणतात, ही दिवाळी आनंदाची, प्रकाशाची आणि उत्सवाची, तुझ्या नात्यातील गोडव्याची आहे. ते सर्व काही स्वीकार कर. आपल्या नात्यांना जपणे सुरू ठेव. कधीकधी काही मनात येईल अशा गोष्टी तुम्ही करू लागता तेव्हा लक्षात घ्या की देव तुमच्या प्रत्येक कार्यांना पाहत आहे. तेव्हा चांगले कर्म करत राहा, कुणाचा विरोध करू नका. कधीकधी विरोध करणारे त्यांची हार होते. म्हणूनच तुम्हाला हार नाही तर तुम्हाला जिंकायचे आहे आणि मी तुम्हाला जिंकायसाठी तयार करत आहे. जर तुम्हाला जिंकायचे आहे तर होय देवा, मला जिंकायचे आहे असे टाईप करा. पुढील काळात तुमचाच विजय मी निश्चित करणार आहे. तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मांना पुढे आणा. चांगल्या कर्मांमुळे सर्व काही चांगलंच मिळणार आहे. शुभ आकर्षित होणार आहे. ही दिवाळी शुभ आहे, आनंदी आहे आणि तुमच्यासाठी भरभराटीची आहे. तुम्हाला जी प्रसिद्धी हवी आहे ती देखील मिळणार आहे. शांत रहा, आनंदी रहा आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या जीवनात दिव्य प्रकाश देवोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना प्रगती, आनंद, उत्साह आणि आरोग्याने परिपूर्ण ही दिवाळी असो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.